नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जात आहो त्या दिवशी जेव्हा भारताचं भवितव्य कायमचं बदलून गेलं. दिनांक होता पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. संविधान सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं अंतिम भाषण देत होते. भारताच्या इतिहासात हे भाषण सुवर्णाक्षरात लिहिलं गेलं आहे. चला तर मग ऐकूया त्या भाषणाचा भावार्थ. बाबासाहेब म्हणाले, अध्यक्ष महोदय, आज आपण ज्या कार्याची पूर्तता केली आहे त्याबद्दल मला आनंद वाटतो. जवळजवळ तीन वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर आपण भारताला संविधान दिलं आहे. या सभेने प्रचंड काम केलं आहे. मसुदा तयार करताना दोन हजारांहून अधिक सुधारणा आल्या आणि त्यावर चर्चा झाली. या संपूर्ण प्रक्रियेत जेवढा वेळ आणि मेहनत घालवली गेली, तेवढं कदाचित जगातल्या फार थोड्या देशांनी केलं असेल. मला अभिमान आहे की या सभेचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली. मात्र संविधान चांगलं आहे म्हणून देश आपोआप चांगला होईल असं नाही. कारण कुठलंही संविधान कागदावर उत्तम दिसू शकतो, पण जर त्याला अंमलात आणणारे लोक चुकीचे, स्वार्थी आणि बेईमान असतील तर ते संविधान वाईट ठरू शकतं. आणि अगदी साधं संविधान जरी असलं, तरी त्याला राबवणारे लोक चांगले असतील तर ते संविधान महान ठरू शकतं. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवावं लागेल की शेवटी देशाचं यश हे माणसाच्या चारित्र्यावर, प्रामाणिकपणावर आणि कार्यक्षमतेवर अवलंबून असतं. बाबासाहेब पुढे म्हणाले की, आज आपण स्वातंत्र्य घेतलं आहे, पण स्वातंत्र्य म्हणजे केवळ राजकीय सत्ता नाही. खरी कसोटी आता सुरू होते. भारतात शतकानुशतकं सामाजिक आणि आर्थिक असमानता आहे. संविधानाने आपण समानतेचे तत्त्व स्वीकारले आहे. पण जर ही समानता प्रत्यक्षात आली नाही, तर लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल. आज जो माणूस राजकीयदृष्ट्या समान आहे, पण सामाजिकदृष्ट्या अस्पृश्य आहे, जो आर्थिकदृष्ट्या गरीब आहे, त्याला हे स्वातंत्र्य निरर्थक वाटेल. आणि जर आपण ही दरी मिटवली नाही, तर लोक या लोकशाहीवर विश्वास ठेवणार नाहीत. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण समाजातील विषमता दूर करण्यासाठी अथक परिश्रम करावेत. लोकशाही टिकवायची असेल तर समानता हा पाया असला पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा बाबासाहेबांनी मांडला. ते म्हणाले की आपण आजपर्यंत स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आंदोलनं केली, सत्याग्रह केली, निदर्शनं केली. पण उद्यापासून आपली पद्धत बदलली पाहिजे. आता आपण लोकशाही मार्गाने, संविधानाने दिलेल्या चौकटीत राहून आपले प्रश्न सोडवले पाहिजेत. जे लोक अजूनही संविधानाऐवजी बळाचा मार्ग स्वीकारतील, ते देशाला चुकीच्या दिशेने नेतील. संविधान हेच आपलं शस्त्र आहे आणि मतदान हे आपलं साधन आहे. आणखी एक इशारा बाबासाहेबांनी दिला. ते म्हणाले की भारताला आता राजकीय सत्ता मिळाली आहे, पण ही सत्ता जर आपण नीट वापरली नाही तर पुन्हा गुलामी येऊ शकते. एकाधिकारशाहीचा धोका नेहमीच असतो. लोकशाही म्हणजे केवळ पाच वर्षांनी मतदान करणं नाही, तर ती म्हणजे दररोज लोकांच्या जीवनात न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुता जपणं आहे. जर लोकशाही तत्त्व विसरलं, तर देश पुन्हा हुकूमशाहीकडे जाईल. आणि लक्षात ठेवा, हुकूमशाही कोणत्याही एका जाती किंवा धर्मापुरती मर्यादित नसते. ती कुणीही आणू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने जागरूक राहून या लोकशाहीची राखण केली पाहिजे.
बाबासाहेब म्हणाले की आपल्या संविधानाने स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्त्वं जाहीर केली आहेत. पण ही तत्त्वं केवळ कायद्यात लिहून ठेवली तरी चालणार नाही. ती प्रत्येक भारतीयाच्या जीवनाचा भाग झाली पाहिजेत. स्वातंत्र्य म्हणजे फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, तर विचार स्वातंत्र्य, श्रद्धेचं स्वातंत्र्य, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. समानता म्हणजे केवळ कायद्यासमोर समानता नाही, तर संधींची समानता आणि सामाजिक समानता आहे. आणि बंधुभाव म्हणजे एकमेकांप्रती प्रेम, आदर आणि बंधुभाव आहे. या त्रिसूत्रीवरच आपल्या राष्ट्राचं भविष्य टिकून आहे. बाबासाहेबांनी भाषणात तीन मोठ्या धोक्यांचा इशाराही दिला. पहिला धोका म्हणजे सामाजिक आणि आर्थिक असमानता. दुसरा धोका म्हणजे लोकशाहीचा दुरुपयोग. आणि तिसरा धोका म्हणजे निष्ठा व्यक्तीला किंवा पक्षाला देणं, राष्ट्राला न देणं. ते म्हणाले की भारतात लोक आपली निष्ठा प्रामुख्याने जात, धर्म, नेता किंवा पक्षाला देतात, राष्ट्राला देत नाहीत. जोपर्यंत आपण ही प्रवृत्ती बदलत नाही, तोपर्यंत लोकशाही धोक्यात राहील. राष्ट्र हेच सर्वोच्च असलं पाहिजे. बाबासाहेबांच्या भाषणाचा शेवट अतिशय प्रेरणादायी होता. ते म्हणाले की मला माहीत आहे की आपलं संविधान परिपूर्ण नाही. कुठलंही संविधान परिपूर्ण नसतं. भविष्यात काळानुसार सुधारणा कराव्या लागतील. पण आजच्या घडीला आपण स्वतःवर विश्वास ठेवूया. हे संविधान आपल्याला न्याय, समता आणि स्वातंत्र्य देण्यासाठी पुरेसं आहे. ते योग्य पद्धतीने वापरणं ही जबाबदारी आपली आहे. जर आपण आपली जबाबदारी विसरलो, तर पुन्हा गुलामीचं संकट ओढवेल. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की या संविधानाचं रक्षण करा. लोकशाही जपा आणि भारताला खऱ्या अर्थाने प्रगत राष्ट्र बनवा. धन्यवाद.